Geo Marathi, ते धडक ते धडक.
है नरसिंगे रग रग में, रग रग में ले तू युग जागे जागे हम जागे जागे, ऐसा लाया है तूफान। ओ भगवे की शान में चमका आसमां।
ढवळेश्वर गावचे सुपुत्र, यशस्वी युवा उद्योजक आणि दोस्ती दुनियेतील राजा माणूस, युवा नेते माननीय अभिषेक भैया शिंदे यांना वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय संदीप शेठ पवार, माननीय धनाजीराव माने, माननीय राहुल शेठ घाडगे, माननीय हनुमंतराव माने, माननीय विकास पवार, माननीय सूरज अप्पा पवार, माननीय अतुल शिंदे, माननीय सुधीर पवार, माननीय नयन पवार, माननीय सुमित शिंदे, माननीय सूरज मंडले, माननीय बालाजी पवार आणि श्रीजी ग्रुप घरणिकी. केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे, तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News.
काळ्या नभाचा तू ध्रुव तारा, पिऊन घे रे अंधार सारा. उठ रे, चल रे, उड रे, झेप घे वटूनी बळ सारे. वाट वाहू दे काही दिशा, आता थांबायचं नाय.
ढवळेश्वर गावचे सुपुत्र, शांत, संयमी आणि हसतमुख व्यक्तिमत्व, युवकांचे आयडॉल, युवा उद्योजक माननीय अभिषेक भैया शिंदे यांना वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा. शुभेच्छुक अभिषेक भैया शिंदे मित्रपरिवार, ढवळेश्वर. ढवळेश्वर गावचे सुपुत्र, सुप्रसिद्ध युवा उद्योजक आणि माजी आमदार ॲडव्होकेट सदाशिवराव भाऊ पाटील आणि वैभवदादा पाटील यांचे खंदे समर्थक अभिषेक शिंदे यांचा 16 जुलै रोजी वाढदिवस. राजकारणाचे ध्येय घेऊन सामाजिक जीवनात कार्यरत असणाऱ्या व्यक्ती क्वचितच पाहायला मिळतात. त्यापैकी एक म्हणजे अजातशत्रू युवा व्यक्तिमत्व म्हणजे अभिषेक शिंदे. आपल्या कर्तृत्वाच्या आणि संघटन कौशल्याच्या जोरावर राजकीय आणि सामाजिक पटलावर अभिषेक शिंदे यांनी अल्पावधीतच नावलौकिक मिळवला आहे. मनमोकळा स्वभाव, धाडसी वृत्ती आणि स्पष्टवक्तेपणा ही त्यांच्या स्वभावाची मुख्य वैशिष्ट्ये आहेत.
सर्वसामान्यांबद्दल असणारी त्यांच्या मनातील कणव तालुक्यातील अनेकांना पाहायला मिळाली आहे. गरजू लोकांच्या मदतीला धावून जाणे हा स्वभाव असल्यामुळे अभिषेक शिंदे आजवर अनेकांना निरपेक्ष भावनेने मदत करताना पाहायला मिळतात. आपल्या सहकाऱ्यांच्या संकटकाळात मदतीसाठी धावून जाणे हा त्यांचा स्थायी स्वभाव आहे. समाजाप्रती सामाजिक बांधिलकी म्हणून त्यांनी विविध सामाजिक उपक्रम देखील राबवले आहेत. त्यामुळे सर्वसामान्य लोकांप्रती असणाऱ्या आपुलकीमुळे अभिषेक शिंदे यांनी अल्पावधीतच आपल्या कर्तृत्वाच्या जोरावर सामाजिक आणि राजकीय पटलावर आपली एक वेगळी ओळख निर्माण केली आहे. आपल्या संघटन कौशल्य आणि जनसंपर्काच्या जोरावर राजकीय पटलावर अभिषेक शिंदे यांनी आपली मोठी ताकद देखील निर्माण केली आहे. सर्वसामान्य घरात जन्मलेल्या अभिषेक शिंदे यांनी अल्पावधीतच आपल्या कार्यकर्तृत्वाचा ठसा उमटवत व्यावसायिक क्षेत्रात देखील आपली छाप सोडली आहे. सर्वसामान्य कुटुंबातून आलेल्या अभिषेक शिंदे यांनी आपल्या परिस्थितीची जाणीव ठेवून गोरगरीब आणि दीनदुबळ्यांना मदतीचा हात दिला आहे. मनामध्ये कसलाही स्वार्थ न ठेवता सर्वसामान्यांना बरोबर घेऊन जाणारा त्यांचा स्वभाव आहे. अभिषेक शिंदे यांना हे बाळकडू त्यांचे वडील दादासाहेब शिंदे आणि आई जानकीताई शिंदे यांच्याकडूनच मिळाले आहे. अभिषेक शिंदे यांचे आजोबा यशवंतराव शिंदे यांच्या कर्तृत्वाच्या संस्कारातूनच शिंदे कुटुंबियांची जडणघडण झालेली आहे. एवढेच नव्हे तर सद्गुणांचा वारसा, जिव्हाळा, प्रेम, आपुलकी, जनसामान्यांना आपलंसं करणारं नेतृत्व, युवकांचे आशास्थान म्हणून अभिषेक शिंदे यांची ओळख आहे. खानापूर आटपाडी मतदारसंघाचे माजी आमदार ॲडव्होकेट सदाशिवराव भाऊ पाटील आणि खानापूर आटपाडी मतदारसंघाचे युवा नेते ॲडव्होकेट वैभवदादा पाटील यांच्या माध्यमातून परिसरातील युवकांना न्याय देण्यासाठी अभिषेक शिंदे नेहमी तत्पर असतात. एवढेच नव्हे तर सर्वसामान्यांच्या व्यथा जाणून घेऊन त्यांच्या सुखदुःखात ते अग्रेसर असल्याचे दिसून येतात. एकूणच एक चिकाटीचा, मेहनती आणि धडाडीचा युवा नेता म्हणून अभिषेक शिंदे यांनी अखंड पंचक्रोशीत आपली विशेष छाप सोडली आहे. अशा धडाकेबाज व्यक्तिमत्वास Geo Marathi परिवाराकडून वाढदिवसाच्या लक्ष लक्ष शुभेच्छा. नागरिकांनो, मोफत आरोग्यसेवा देणाऱ्या शासकीय योजना आता विटा शहरातच सुरू झाल्या आहेत. शासकीय योजनेतील मोफत ऑपरेशनसाठी आता सांगली, मिरज आणि कराडला जाण्याची अजिबात गरज नाही. विट्यातील आदिती मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल संचलित बंडगर हॉस्पिटलमध्ये महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजनेसह प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेअंतर्गत होणार सर्व प्रकारची ऑपरेशन आणि उपचार पूर्णपणे मोफत. यामध्ये orthopaedic polytrauma, pain modular injection, general surgery, dialysis, मेडिसिनवरील उपचार आणि ऑपरेशन योजनेअंतर्गत होणार अगदी मोफत. अधिक माहितीसाठी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा. पत्ता ST स्टँडच्या पूर्वेस, सावरकर नगर, विटा.